नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रचंड गाजत आहे मित्रांनो. आणि या मालिकेमध्ये आता नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात आणि आता निकाल देखील लागणार आहे कोर्टमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की प्रतिमा काही दिवसानंतर तिचा मोबाईल जो आहे तो तिच्या रूममध्ये जे आहे ते ठेवते आणि त्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग ती ऑन करून ठेवते मित्रांनो. ज्यावेळेस घरामध्ये कोणीही नसतं त्यावेळी पुन्हा एकदा नागराज तोंडावरती रुमाल लावून आता मात्र उशी प्रतिमाच्या चेहऱ्यावरती दाबत असते आणि आता मात्र ते स्पष्ट रेकॉर्ड झालेलं असतं मित्रांनो. आणि या सगळ्या गोष्टीचा पुरावा जो आहे तो मित्रांनो आता थेट आता प्रतिमा सायलीला नेऊन दाखवते मित्रांनो. ज्यावेळी सायली हा व्हिडिओ पाहते मित्रांनो, तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिला हे विश्वासच बसत नाही की तिच्याच घरचे म्हणजेच नागराज जो आहे तो आता नागराज काका असं काही करू शकतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये फार मोठा खुलासा होणार आहे, सत्याचा उलगडा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि हा एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका मित्रांनो. आणि असेच नवनवीन भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.